नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy मध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत धर्मादाय जी परीक्षा आहे त्याची जी शिफ्ट आहे ती आजपासून स्टार्ट झालेल्या आहेत. तर त्यासाठी कोणती काळजी घ्यायची आहे आणि खूप जणांना काहींना सेंटरमध्ये जाताना प्रॉब्लेम झालेला आहे, कोणाला गेट क्लोजरला प्रॉब्लेम झालेला आहे. तसेच सिलेबस जर तुम्हाला अजूनही असे काही उमेदवार असतात की सिलेबस व्यवस्थित डिकोड केलेला नसतो त्यांच्यासाठी सुद्धा, तसेच कोणती कागदपत्रे लागतील आणि कोणत्या चुका टाळायच्या आहेत मेनली याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. तर आपण ते डिटेलमध्ये बघूया की कशाबद्दल कसं असणार आहे आणि जे एक्झामचा जो टाईम बाउंड असणार आहे त्याबद्दलसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर ज्या एक्झाम्स आहेत आपल्या येणाऱ्या सरळ सेवेच्या त्यासोबत जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल, जसं की आता धर्मदाय एक्झाम आहे प्लस ज्या इतर एक्झाम्स आहेत, जसं की आज नाशिक महानगरपालिकेची जी अग्निशमनची आली पोस्ट, त्यानंतर सी एच ओच्या ज्या एक्झाम झालेल्या आहेत, हेल्थच्या एक्झाम्स आहेत, तसेच ज्या इतर एक्झाम सरळ सेवेच्या ज्या आता पदभरती येत आहे नगर परिषद किंवा इतर एक्झाम झाल्या, तर त्याबद्दलचा जो सिलेबस आहे तो एकच कॉमनली डिझाईन करण्यात आलेला आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि जी केचा जो पार्ट आहे, तर त्यासाठी ही बॅच तशी डिझाईन करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर्स मिळणार आहेत, प्लस तुम्हाला पी डी एफसुद्धा याच्या अवेलेबल होणार आहेत. तर याद्वारे तुम्ही अनलिमिटेड वॉच टाईममध्ये लेक्चर्स बघू शकणार आहात. प्लस वॉच टाईम तुमचा कंप्लीट होतोय किंवा तुम्ही लेक्चर्स बघताय तर त्यासोबतच तुम्हाला टेस्टद्वारे तुमचा स्कोअर फाइंड आउट करता येणार आहे. तर जर तुम्हाला बॅच परचेस करायची असेल तर ही तुमची जी बॅच असणार आहे तर ती वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी तुम्हाला अनलिमिटेड वॉच टाईममध्ये अवेलेबल होणार आहे, जेणेकरून येणाऱ्या सर्व सरळ सेवा तुमच्या एकाच प्रिपरेशनमध्ये जो नॉन टेक्निकलचा जो पार्ट आहे तो इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. तर यासाठी जी फीज असणार आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये असणार आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे याबद्दल काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे eight five three zero one two one double zero two, किंवा जे ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते डाउनलोड करायचं आहे. ठीक आहे, तर जी एक्झामिनेशनची जी शिफ्टचं शेड्यूल आलेलं आहे त्याबद्दल बघूया आपण. जे चार नोव्हेंबरचं होतं सिनियर क्लर्क, त्याच्यानंतर group C, legal assistant group B, stenographer, ज्यांनी कोणी यासाठी फॉर्म भरलेला आहे त्यांचे एक्झाम्स चार आणि सहा नोव्हेंबरला होत आहेत. ठीक आहे, त्यानंतर इन्स्पेक्टरचे जे ग्रुप सीची सहा नोव्हेंबरपासून चा एक्झाम स्टार्ट होत आहे आणि खूप जणांनी इन्स्पेक्टर ग्रुप सीसाठी फॉर्म भरलेला आहे. त्यासाठीच तुमच्या ज्या पुढे ज्यांनी एक्झाम्समध्ये चुका टाळाव्या त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तर शिफ्ट वन इन्स्पेक्टर ग्रुप सीची आहे, टू आणि थर्ड शिफ्ट अशी तीन, चार, सहा, त्यानंतर सात नोव्हेंबर, दहा नोव्हेंबर, अकरा आणि बारा नोव्हेंबरला. मग तिथून सहा नोव्हेंबरपासून बारा नोव्हेंबरपर्यंत तुमच्या इन्स्पेक्टरच्याच एक्झाम्स होणार आहेत. तर ज्यांनी कोणी स्टेनोग्राफर किंवा जो ह्याचा फॉर्म भरलेला आहे लीगल असिस्टंट ग्रुप बी किंवा सिनियर क्लर्क त्यांच्या एक्झाम्स आता होणार आहेत. ठीक आहे, तर ही जी रिक्रुटमेंट असणार आहे तर त्यामध्ये तुम्हाला पेपरला जाताना सगळ्यात पहिले काळजी घ्यायची आहे. तर आपण त्यांनी कलर प्रिंट सांगितलेलं आहे, जे तुमचं हॉल तिकीट आहे ते कलर प्रिंट तुम्हाला काढायचं आहे. त्यानंतर तुमचा जो प-, फोटोज असणार आहे तो पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला एक्झामसाठी लागणार आहे. त्यानंतर बॉल पेन लागणार आहे, ठीक आहे. अ, तुम्हाला बॉल पेनमध्ये, अ, ब्लू किंवा ब्लॅक तुम्ही दोघांपैकी एक कोणताही घेऊन जाऊ शकता. निळे किंवा काळे बॉल पॉईंट पेन इथे लिहिलेला आहे. त्याच्यानंतर ए फोर साईज तुम्हाला जे हॉल तिकीट आहे ते प्रिंटआउट क-, करायचं आहे, ठीक आहे. त्यानंतरचा जो पार्ट आहे तो बघा, बायोमेट्रिक केलं जाईल तुमचं. तर तेव्हा जेव्हा बायोमेट्रिक, अ, केलं जाईल तेव्हा पूर्ण डेटा आणि त्यासाठी आधी म्हणजे पेपरला जो गेट क्लोजरचा टाईम दिलेला आहे, तर असं करायचं नाही आहे की गेट क्लोजरच्या टाईमला तुम्ही पोहोचताय. जर तुम्ही पहिल्यांदा धर्मदाय किंवा सरळ सेवेची कोणती एक्झाम देत असाल तर, अ, जो टी सी एस आहे किंवा I N digitals जेवढे पण आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला गेट क्लोजरच्या टाईमच्या आधी जायचं आहे, जेणेकरून तुमचं बायोमेट्रिक तिथे कंप्लीट होईल. कारण की बायोमेट्रिकला वेळ लागत आहे. कधी कधी खूप जणांचं असं होतं की एकदम डेड एंडला अर्धा तास आधी जातात आणि त्यामुळे बायोमेट्रिक होत नाही पूर्ण, आणि मग बायोमेट्रिक, अ, एकदम एंड एंडच्या दोन तीन मिनटं, अ, एक्झामला चालू व्हायच्या आधी बायोमेट्रिक पूर्ण होतं, मग सिटिंग, मग ते माइंड पण स्टेबल नसतं, एवढा केलेला अभ्यासाचा काहीच यूज होत नाही, कारण की माइंडच स्टेबल नसतं. अभ्यास झालेला असतो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला असतो. असं नाही की एखाद्या विद्यार्थ्याला मार्क्स कमी मिळतात तर त्याचा अभ्यास कमी आहे. त्याच्यामध्ये असं असतं की त्याचा अभ्यास झालेला असतो पण त्याला त्या वेळेसचा प्रेशर हँडल नाही होते, माइंड स्टेबल नाही आहे. तर या सर्व गोष्टी घडू नयेत, त्यामुळे गेट क्लोजरचा खूप म्हणजे पाऊण तास आ-, तरी आधी तुम्ही जाणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं जे हॉल तिकीट आहे सोबत तुम्हाला Aadhaar card, PAN card, Aadhaar card किंवा पॅन कार्ड, म्हणजे आता याच्यामध्ये काय आहे सबस्टिट्यूट आहेत की एकतर आधार कार्ड घेऊन जा किंवा पॅन कार्ड घेऊन जा किंवा वाहन चालक परवाना स्मार्ट कार्ड प्रकारचं पाहिजे इथे. त्यानंतर पासपोर्ट. पण आता म-, मतदार ओळखपत्र, तर मेनली जे फर्स्ट प्रायोरिटी सगळ्यांचं आधार कार्ड असतं, के वाय सी पण अपडेटेड असतं, तर मोस्ट ऑफ आधार कार्ड घेऊन जा, ब-, बेटर पडेल ते. पण जर पॅन कार्ड असेल, मतदार ओळखपत्र असेल तर ते सुद्धा तुम्हाला चालणार आहे. कलर फोटो पाहिजे तुमचा पासपोर्ट साईज, या सर्वात मेनली गोष्टी आहेत. त्यानंतर, अ, जेवढ्या पण महिला आहेत तर जेवढे पण ऑर्नामेंट्स आहेत तुमचे, जसे की आता सपोज, अ, चेन वगैरे गोल्डचं वगैरे, तर काही आय एनला ते चालत नाही आहे, पण, अ, इथे आता चालून जातं आहे, असं एकदम होत नाही, पण, अ, रेअर मिनिमम आहे ते. पण जो वॉच आहे तो चालत नाही आहे, डिजिटल वॉच तर चालतच नाही आहे, आणि जो आपला ॲनालॉग वॉच आहे तो सुद्धा चालत नाही आहे. बोथ फिमेल मेल दोघांसाठी सुद्धा आहे. प्लस बॉईजसाठी आहे की बेल्ट पण काही सेंटरला चालत नाही, पण, अ, टी सी एस करत आहे वगैरे I think, तर मग बेल्ट वगैरेचं ठीक आहे म्हणजे. आणि बॉटल जे आहे तर त्यांचं असं आहे की आम्हीच तुम्हाला पाणी प्रोव्हाइड करू, तर त्यामुळे प्लास्टिक बॉटलसुद्धा त्यांनी अलाउड केलेले नाही आहेत. शूजच्या ऐवजी चप्पलच विअर केलं तर बेटर राहील, की पुन्हा ते काढायला सांगतात, बाहेर जाऊन काढा आणि मग पेपरला आतमध्ये जा. तर एवढं स्ट्रिक्टली त्यांनी केलेलं आहे. तर मग त्यापेक्षा जे पण आहे पेन, बॉल पेन आणि हॉल तिकीट आणि ह्या बाकीच्या गोष्टी आहेत त्यांची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बाकी तर ठीक आहे की जे डमी उमेदवार आणि ह्या सर्व प्रोसेस तुम्हाला माहीत आहेत, त्यामुळे त्यापासून आपल्याला सावध राहायचं आहे. तर हे सर्व अपडेट आहे. त्यानंतर जो एक सिलेबस आहे तो आपण एकदा ओव्हरलुक करूया धर्मदायचा. तर जो मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, तर मराठीमध्ये पण तुम्हाला माहिती आहे की जास्तीत जास्त प्रश्न हे प्रयोग, समास आणि बाकीचे जे टॉपिक आहेत वोकॅबमध्ये, मग वाक्यांचे अर्थ काय, प्र वाक्यप्रचार काय, त्यावरती प्रश्न विचारले जातात. तर जे काही मेन मेन इम्पॉर्टंट टॉपिक आहेत ते करायचे आहेत. शिफ्ट वाईज पण आपण क्वेश्चन्स पुढे बघूया की कोणत्या शिफ्टला कसे पेपर झाले ते पुढच्या लेक्चरमध्ये. त्यानंतर इंग्रजीमध्ये सिनॉनिम्स, अँटॉनिम्स, इडियम फ्रेजेस हे तुम्हाला मेनली करायचे आहे. त्यानंतर आर्टिकल्सवरती क्वेश्चन्स येतात, तर आर्टिकल्सचे क्वेश्चन्स तुम्हाला व्यवस्थित करून जायचे आहेत धर्मदायसाठी. त्यानंतर बुद्धिमापन चाचणी, याच्यामध्ये जो आहे सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, सरासरी वेळ, कामकाळ. त्यानंतर ॲप्टिट्यूडचा जो पार्ट आहे तो बुद्धिमत्ता चाचणीमध्ये आता त्यांनी ॲप्टिट्यूडचा जास्त दिलं तर नातेसंबंध, त्यानंतर जे इतर एक्झाम्स आहेत जसं की बोडोमासचा पार्ट आहे, त्यानंतर जो मॅथ्समध्ये आहे, त्यानंतर ब्लड रिलेशन करत आहात तर सोबत जे नंबर सिरीज आहे, अल्फाबेटिकल सिरीज आहेत, त्याच्यानंतर खरे खोटे आहे, तर ह्यासारखे जे छोटे छोटे टॉपिक्स आहेत तिथे मार्क्स तुम्हाला घालवायचे नाही आहेत. त्यानंतर जी एसचा जो पार्ट करत असाल तेव्हा तुम्हाला हिस्ट्री, जॉग्राफी आणि जो पॉलिटीचा पार्ट दिलेला आहे ते हिस्ट्रीमध्ये मोस्ट ऑफ जे इलेवन ट्वेल्थपर्यंतचा जो हिस्ट्री आहे तो तुम्हाला व्यवस्थित करून जायचा आहे. सरळ सरळ सेवेच्या जेवढ्या पण एक्झाम्स आहेत त्याच्यातून तुम्हाला जास्तीत जास्त आउटकम त्या मार्क्सद्वारे मिळत आहे. जसं की वर्तमान चळवळी कोणत्या झाल्या आहेत, राष्ट्रीय चळवळी कोणत्या झालेल्या आहेत, समाजसुधारक ज्यांनी आता कार्यरत जास्त महिलांसाठी कार्य केलेलं आहे असे समाजसुधारक करून जायचं आहे. त्यानंतर जॉग्राफीमध्ये जो विशेषतः जो पार्ट दिलेला आहे तो महाराष्ट्राच्या भूगोलचा दिलेला आहे, तर त्यांनी स्पेसिफिक तिथे मेन्शन केलेलं आहे सिलेबसमध्ये. जसं की आपला एम पी एस सी किंवा इतर एक्झाम्स असतात त्यांचा जो त्यांनी जसा सिलेबस दिला आहे तर धर्मदायच्या बाबत तसेच इतर निरीक्षकच्या बाबत त्यांच्या वेबसाईटवरती आणि तसंच जी आरवरती सुद्धा त्यांनी तसं मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे हे टॉपिक तर मेनली करायचे आहेत. जसे की जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, पिके, तर याबद्दलचं करायचं आहे. खनिजे याबद्दल थोडा थोडा जो पार्ट आहे तो ओव्हरलुक करून तुम्हाला जायचा आहे. पॉलिटीचे सर्वात मेनली जी कलमं असतात एक ते अक्का एक्कावन्न, तसेच राष्ट्रपती, राज्यपाल यांचे कार्यरत, त्यांनी आता इथे मेन्शन केलं आहे न्यायमंडळ, विधिमंडळ कसं काम करतं याबद्दलसुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये बघायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आधी जे शिफ्टला क्वेश्चन्स आलेले आहेत ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. ठीक आहे. त्यानंतर जो आहे सामान्य विज्ञानाचा जो पार्ट आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, झूलॉजी, बॉटनी, तर याच्यामध्ये प्लस जो हेल्थचा टॉपिक आहे म्हणजे आरोग्य विभागाचे हेल्थ वाईज जे आहे विटामिन्स, मिनरल्स कसं वर्क करतात, त्यांच्यातले डेफिशियन्सी काय आहे, डिसीज काय आहेत, तर याबद्दलचे टॉपिक्स तुम्हाला करायचे आहे. बॉटनीमधलं तुम्ही जेव्हा कराल तर वनस्पती वर्गीकरण करायचं आहे. झूलॉजीमध्ये तुम्हाला जे सिस्टीम्स आहेत त्याच्यावरती जस्ट ओव्हरलुक करून जा, काही फॅक्ट बेस्ड क्वेश्चन्स सरळ सेवेला विचारले जातात, तर हे क्वेश्चन्सची तुम्हाला तयारी करायची आहे. तर आत्ताची जी शिफ्ट झालेली वरिष्ठ लिपिक सिनियर क्लर्कची, त्याच्यासुद्धा आपण क्वेश्चन्स काही बघणार आहोत. जसं की लिपिकला क्वेश्चन झालेले सर्वनाम, विशेष नाम, त्याच्यानंतर योग्य क्रम ओळखा. तर जे जे स्टुडंट्सनी एक्झाम्स दिलेले आहेत त्यांनी शिफ्ट वाईज तसे क्वेश्चन्स मेन्शन केलेले आहेत आणि ते सुद्धा आपण बघत आहोत. ठीक आहे. त्यानंतर ज्यांनी करंट अफेअर्समध्ये जे क्वेश्चन्स होते तर ते बजेटवरती क्वेश्चन्स तुम्हाला इथे विचारलेले आहेत. त्यानंतर जो ॲप्टिट्यूडचा जो पार्ट आहे तो थोडासा मीडियम रेंजमध्ये तुम्हाला क्वेश्चन्स इथे बघायला मिळतात, तर ते क्वेश्चन्स तुम्हाला व्यवस्थितरित्या करायचे आहेत. ठीक आहे. तर याबद्दलच हे अपडेट होतं, किंवा अजून तुम्हाला याबद्दल काही क्वेश्चन्स असतील तर तसं कमेंट्समध्ये मेन्शन करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.